तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, कशा आहात सगळे? तर मित्रांनो तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर मित्रांनो आज आहे एकोणीस जून आणि आजच्या दिवसामध्ये मित्रांनो तीन असे स्टॉक्स मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे ज्याच्यामध्ये ब्रोकिंग हाऊसेस खूपच जास्त बुलिश आहेत आणि एक दिग्गज ब्रोकर ज्याचं नाव मोतीलाल ओसवाल आहे त्यांनी सुद्धा ह्या तीन स्टॉकमध्ये बाईंगची रेकमेंडेशन ह्या ठिकाणी दिलेली आहे. सो अर्थातच मित्रांनो बाईंग करायचे आहे का नाही ह्याविषयी आपण चर्चा करणारच आहोत आणि हे कॉल किती जास्त रिलायबल आहेत ह्याविषयी सुद्धा आपण ह्या ठिकाणी पडताळणी करणार आहोत. पण मित्रांनो पुढे जाण्याआधी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या मराठी बांधवांसाठी आपण हे चॅनल बनवलेलं आहे. आपल्या मराठी बांधवांना आर्थिकदृष्ट्या साक्षर करण्यासाठी हे चॅनल आपण बनवलेलं आहे. सो मराठी माणसांच्या सपोर्टची मला फार जास्त गरज आहे या ठिकाणी. सो मित्रांनो एक सबस्क्राईब एक लाईक नक्की करा. काय काही ज्याला जास्त काही चार्जेस वगैरे काही नाही आहेत, एकदम फ्री आहे. सो प्लीज विनंती करतो की एक सबस्क्राईब आणि एक लाईक तर ह्या व्हिडिओसाठी बनतो. सो चला मित्रांनो जास्त वेळ न दौडता सरळ व्हिडिओची सुरुवात करूया. पण सर्वप्रथम आपण पाहूया की आजचं मार्केट ह्या ठिकाणी कसं राहिलं. सो सर्वप्रथम ह्या ठिकाणी निफ्टीपासून आपण या ठिकाणी सुरुवात करूया. तेवीस हजार पाचशे एकवीसची ह्या ठिकाणी आजची क्लोजिंग होती मित्रांनो आणि निफ्टीने पुन्हा एकदा एक लाईफ टाईम हाय बनवलेला आहे तेवीस हजार सहाशे त्रेचाळीसचा. सो निफ्टी मित्रांनो डे बाय डे नवीन नवीन हाय ह्या ठिकाणी बनवताना आपल्याला दिसत आहे. छत्तीस पॉईंटची ह्या ठिकाणी मित्रांनो मंदी दाखवत या ठिकाणी निफ्टी क्लोज झालेला आहे, पण ह्याला मी मंदी म्हणणार नाही, एक साईडवेज मार्केट होतं असं तुम्ही म्हणू शकता. आणि ह्याच्या उलट मित्रांनो बँक निफ्टी एकावन्न हजार चारशे एकोणचाळीसवर क्लोजिंग आणि लाईफ टाईम हाय पुन्हा एकदा बनवलेला आहे एकावन्न हजार नऊशे पस्तीस रुपयांचा. सो मित्रांनो खूप जास्त हा हाय आहे, एक हजार पॉईंटने ह्या ठिकाणी बँक निफ्टीमध्ये तेजी दिसली. आणि मित्रांनो हा सिनेरिओ खूप मित्रांनो रेअर घडतो की बँक निफ्टी मायनस आहे आणि बँक सॉरी निफ्टी मायनस आहे आणि बँक निफ्टी ह्या ठिकाणी प्लस आहे. हा सिनेरिओ मित्रांनो खूप रेअर घडतो. ह्याच्या अगोदर खूप आधी मी ह्या सिनेरिओ पाहिलेला होता. सो मित्रांनो ह्या सिनेरिओमध्ये खूप लोक जास्त ह्या ठिकाणी कन्फ्यूजसुद्धा होतात, पण एकंदरीत म्हणू शकता की मार्केट ह्या ठिकाणी काय होतं, पॉझिटिव्ह होतं. सो आता आपण चर्चा करूया तीन स्टॉक्सबद्दल ज्याच्यावर मोतीलाल ओसवाल काय आहेत ह्या ठिकाणी बुलिश आहेत आणि त्यांनी बाईंगची रेकमेंडेशन दिलेली आहे. सो पहिला स्टॉक आहे मित्रांनो टायटन कंपनी. सो मित्रांनो ह्या ठिकाणी जर पाहिलं डेली टाईम फ्रेमवरती तर डेली टाईम फ्रेमवरती हे बुलिश काय आहेत. सो ह्या ठिकाणी डब्ल्यू पॅटर्न आपल्याला बनताना दिसतोय आणि हा जो काही ब्लू झोन आहे तो रेजिस्टन्स झोन आहे. आणि जसं की आपल्याला माहीतच आहे की डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट झाल्यानंतर ना एक चांगली रॅली ह्या ठिकाणी होते. सो स्टॉकमध्ये मित्रांनो थोडीशी रॅली झाली आणि पुन्हा एकदा स्टॉक काय करतो ह्या ठिकाणी रेजिस्टन्स झोनकडे येऊन सपोर्ट घेण्याचा प्रयत्न करताना आपल्याला दिसतोय. सो ह्या ठिकाणी तीन हजार पाचशे वीसच्या वर ह्या ठिकाणी ह्यांनी बाईंग रेकमेंड केलेली आहे आणि टार्गेट दिलेलं आहे तीन हजार सातशे सॉरी तीन हजार सातशे पन्नास रुपयांपर्यंतचे. आणि मित्रांनो खाली साईडला जर तुम्ही स्टॉप लॉस बघितलं तर तीन हजार चारशे एकवीस रुपयांपर्यंतचा स्टॉप लॉस यांनी काय दिलेलं आहे खाली साईडला ह्या ठिकाणी दिलेला आहे. सो मित्रांनो जे टार्गेट आहे ते around one ratio one one ratio टूचं target ह्या ठिकाणी आहे. पण मित्रांनो हा स्टॉक मला रिलायबल वाटत नाही आहे, कारण व्हॉल्यूम जर बघितलं तर ड्रॉप होताना दिसत आहेत. वीकली टाईम फ्रेमवरती सुद्धा मित्रांनो व्हॉल्यूम जे दिसत आहेत ते इतके काही खास व्हॉल्यूम्स मला ह्या ठिकाणी दिसत नाही आहेत. आणि मंथली टाईम फ्रेमवरती पाहिलं तुम्ही तर ह्या ठिकाणी मंथली टाईम फ्रेमवरती सुद्धा काही खास व्हॉल्यूम मला ह्या ठिकाणी दिसत नाही आहेत. सो मेजॉरिटी चान्सेस आहेत की ह्या स्टॉकमध्ये तुम्ही ट्रॅप होऊ शकता. सो बेटर वे की ह्या स्टॉकपासून तुम्ही लांबच राहिलेलं बरं असं मला ह्या ठिकाणी वाटतंय. जर मित्रांनो नेक्स्ट स्टॉक बघितला क्युमिन्स इंडिया, मंथली टाईम फ्रेमवरती सुद्धा काही खास व्हॉल्यूम ह्या ठिकाणी दिसत नाही आहेत. वीकली टाईम फ्रेमवरती तर सोडूनच द्या, कंटिन्युअसली ह्या ठिकाणी व्हॉल्यूम्स ड्रॉप होताना आपल्याला दिसत आहेत. आणि डेली टाईम फ्रेमवरती जर मित्रांनो आपण आलो तर डेली टाईम फ्रेमवरती सुद्धा व्हॉल्यूम ड्रॉप होताना दिसत आहेत. सो ह्या ठिकाणी सुद्धा मित्रांनो एक बाईंग रिकमेंडेशन आहे सध्या, ती म्हणजे तीन हजार आठशे पंचवीस रुपयांची आणि टार्गेट चार हजार शंभर रुपयांचं दिलेलं आहे आणि स्टॉप लॉस तीन हजार सहाशे ऐंशी रुपयांचा दिलेला आहे. सो मित्रांनो जे काही एंट्री सांगितलेली आहे ती आत्ता त्यांनी करायला सांगितलेली आहे, पण मित्रांनो I think ही एक चुकीची एंट्री आहे असं मला ह्या ठिकाणी वाटतं, कारण अद्यापसुद्धा ह्या स्टॉकमध्ये काय झालेलं नाही आहे, ब्रेकआउट ह्या ठिकाणी झालेलं नाही आहे. सो ब्रेकआउट झाल्यानंतर ह्या ठिकाणी बाईंग आपल्याला करायला पाहिजे. साधारणतः तीन हजार नऊशे अठ्ठेचाळीस रुपयांच्या आसपास बाईंग करणं आपलं गर गरजेचं आहे, पण त्यामध्ये सुद्धा व्हॉल्यूम असणं फार जास्त ह्या ठिकाणी गरजेचं आहे. जर व्हॉल्यूम नसेल सो बाईंग करण्यात ह्या ठिकाणी काही अर्थ नाही आहे. सो ह्या ठिकाणी हा स्टॉक मित्रांनो खूप वाईटरित्या ट्रॅप करू शकतो. सो ह्या स्टॉकपासून सुद्धा मित्रांनो ह्या ठिकाणी तुम्ही लांबच राहिलेलं बरं असं मला ह्या ठिकाणी वाटतंय. नेक्स्ट आहे चोलामंडल इन्व्हेस्टमेंट. वीकली टाईम फ्रेमवरती सुद्धा weak volumes, okay. Monthly time फ्रेमवरती जर बघितलं मित्रांनो ह्या ठिकाणी सुद्धा वीक व्हॉल्यूम्स आहेत एकदम, ओके. स्टॉक प्राईस वाढते पण व्हॉल्यूम एकदम मित्रांनो काय स्टेबल आहे, जी खूप जास्त भिण्याची गोष्ट आहे या ठिकाणी, ओके. सो ह्या ठिकाणी सुद्धा मला मित्रांनो काही खास या ठिकाणी अपेक्षा वाटत नाही आहेत. आणि मित्रांनो ऑलरेडी वीकली टाईम फ्रेमवरती जर तुम्ही पाहिलं तर ब्रेकआउट झालेला आहे झोनचा, बट मित्रांनो ह्या ठिकाणी जी करंट एंट्री ह्यांनी सांगितलेली आहे ती खूपच जास्त लेट एंट्री आहे असं मला वाटतंय. जी आपली एंट्री व्हायला पाहिजे होती ती साधारणतः तीन हजार एकशे त्र्याऐंशीच्या आसपास ह्या ठिकाणी एंट्री होणं गरजेचं होतं, पण आत्ता ह्यांनी सांगितलेलं आहे एक हजार चारशे सत्तेचाळीस रुपयांच्या आसपास तुम्ही ह्या ठिकाणी एंट्री करा. सो मित्रांनो ह्या ठिकाणी स्टॉप लॉस तुमचा फार मोठा होईल, बाराशे ते तेराशे रुपयांच्या, बाराशे नव्याण्णव ते तेराशे रुपये हा तुमचा ह्या ठिकाणी मग स्टॉप लॉस ह्या ठिकाणी असायला हवा. पण ह्याने स्टॉप लॉस सांगितलेला आहे तेराशे नव्वद रुपयांच्या आसपासचा स्टॉप लॉस सांगितलेला आहे, जो माझ्या मते मित्रांनो इझिली ह्या ठिकाणी हिट होऊ शकतो. सो बेटर वे तुम्ही ह्यापासून लांबच राहा. आणि टार्गेट ह्यांनी सोळाशे रुपयांचे दिले आहेत, अर्थातच हा टार्गेट मित्रांनो अचीव ही करेल कदाचित, पण मित्रांनो स्टॉकचा जो काही सेटअप बनलेला आहे तो सेटअप खूप जास्त रिलायबल सेटअप आहे असं मला वाटत नाही आहे. आणि करंट मार्केट कंडिशन पाहता ह्या ठिकाणी स्टॉकमध्ये ह्या हात घालणं खूप जास्त रिस्की असू शकतं. सो हे तिन्ही स्टॉक मित्रांनो मला बिलकुल सुद्धा रिलायबल वाटत नाही आहेत, पण जर तुम्ही ब्रोकरची कॉल घेणार असाल सो तुम्ही ह्याच्या थ्रू जाऊ शकता, कारण अर्थातच हे काही मी काही फा फायनान्शियल ॲडवायझर नाही आहे, कोणताही सल्लागार नाही आहे, रजिस्टर सल्लागार नाही आहे. सो त्यामुळे कोणताही ट्रेड घेण्याआधी तुमच्या फायनान्शियल सल्लागाराचा ह्या ठिकाणी काय घ्या, सल्ला नक्की घ्या. तर मित्रांनो अपेक्षा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and have good time. Thank you very much to all of you.